गेल्या 8 दिवसामुळे आष्टी तालुक्यातील ढगफुटी होऊन जोरदार पावसामुळे कडा शहरातील कडी नदीला मोठा पूर आल्याने कडा शहरातील अनेकांचे घर पाण्यात गेल्याने व शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने गोरगरिबाच्या घरामधले सामान, म्हैशी, शेळ्या, टीव्ही रॅक, कपाट, दिवाण, कोणाचे पैसे, कोणाच्या शाळा, किराणा दुकानाचे अनेकांचे किराणा सामान वाहून गेल्याने गोरगरिबांनी संताप व्यक्त केला. आज या ठिकाणी कडा शहरामध्ये नुकसानग्रस्तांसाठी पाहणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री जयंत पाटील यांनी नुकसानग्रस्तांसाठी पंचनामे करून लवकरात लवकर भरपाई देण्यात यावी, तहसीलदार मॅडम यांना निवेदनद्वारे सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे, माजी आमदार संगीता ठोंबरे, प्रदेश अध्यक्ष मेहबूब भाई शेख, बीड जिल्ह्याचे युवक अध्यक्ष सतीश आबा शिंदे, युवक प्रदेशाध्यक्ष सरचिटणीस रिजवानभाई शेख, तालुका अध्यक्ष सुनील दादानाथ, जिल्हा उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते अण्णासाहेब चौधरी, महादेव साके, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे अध्यक्ष रामभाऊ खाडे, कडा शहराचे कार्यकर्ते अतिक सय्यद, ट्राफिक शेख, दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष संतोष काकडे, कडा शहराचे तलाठी साहेब राऊत साहेब, तलाठी औंधकर साहेब, अनिल तात्या ढोबळे, सामाजिक कार्यकर्ते ग्रामसेवक थोरवे साहेब, सरपंच युवराज दादा पाटील, सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ कर्डिले, राहुल कर्डिले, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार रघुनाथ कर्डिले, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक भैया गरुड व सर्व गावकरी उपस्थित होते. Lok seva news Marathi, कडा आष्टी.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत आता आमच्याकडे सर्व देतो मी,
बोलवून विचारावं.
आणि जरी 2 एकर जमीन असेल ना, तर त्यामध्ये सगळीच पडून गेलेली.
आणि लाभ घेतला 1 हेक्टर 84. सगळं टोटल भ्रष्टाचार चाललेला आहे.
त्यामध्ये ही जी पहिल्या स्टेजला आलेली आहे, अजून पुरवणी यादी प्रलंबित आहे आणि डाटा सेलमध्ये काही डाटा आहे आपल्याकडे पूर्ण तालुक्याचा जवळजवळ 1700.
नाही, असं काही तालुक्यात आणखी काही तालुक्यात असं एक शिवार आहे समजा, एका गावात 3,000 मिळाले, दुसऱ्या गावात ते 23,000 मिळाले, म्हणजे असं पण काही केलं.